तर तुम्हाला टायटल थंबनेलवरून समजलं असेल की आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय बघायचं आहे. तर इथे माझी मम्मी तुम्ही बघू शकता, ही आहे सुंठ जी घरीच बनवलेली आहे. आणि आज मी बाहेर गेले होते कारण वर्षभराचं लाल तिखट जे आहे ते बनवायचं होतं त्यासाठी. आणि ही आहे लिस्ट. तर इथे लिस्ट प्रमाणे सगळ्या गोष्टी ज्या आहेत इथे तुम्ही बघू शकता. हे आहेत आपले सगळे गरम मसाले, खडे मसाले म्हणू शकताय तुम्ही. यामध्ये तिखट वेलची आहे, नाकेश्वर आहे, लवंग, दालचीन, परत खूप सारे म्हणजे काही काही मसाल्यांची नावं सुद्धा माहिती नाहीत, म्हणून मी सुरुवातीला लिस्ट जी होती ती दाखवली होती. इथे बडीशेप आहे, दालचीन, मोहरी, हिरवी वेलची आहे आणि मेथ्या सुद्धा आहेत. हे आहेत आपले शहाजिरे. त्यानंतर याला तर काय म्हणतात माझ्या लक्षात येत नाहीये. आणि हे आहे तमालपत्री. तर सगळे खडे मसाले, अगदी हळकुंड, जायफळ, हिंग, हे हिंगाचे खडे, हे आहे हळकुंड, हे आहे धणे आणि त्यानंतर इथे आहे कांदा. तर कांदा मम्मीने काय केलं होतं, 5 किलोचा कांदा आहे तो चिरून सुकवून घेतला होता. म्हणजे नंतर कांदा जो आहे डीप फ्राय करताना पटकन डीप फ्राय होतो. तर इथे आलं, लसूण, कोथिंबीर सुद्धा तुम्ही बघू शकताय आणि मीठ सुद्धा होतं. तर मीठ माझ्या मते टोटल 10 किलो होतं. आणि हे सगळे मसाले तुम्ही बघू शकता, हे आपले साधे जिरे, कांदे, खोबरं आहे, कोथिंबीर, आलं, लसूण, तमालपत्री, हिंग, हे सगळे जे आहेत सगळे खडे मसाले. आणि ते मम्मी तुम्ही बघू शकताय, मम्मी मसाले जे आहेत ते थोडेफार चिरायचे होते तरी ती चिरत होती. कांदा जो होता चिरायचा थोडासा तो सुद्धा चिरून घेत होती. त्यानंतर तर टोटल माझ्या मते 35 ते 40 पदार्थ मिळून, सगळे पदार्थ मिळून गरम मसाला असेल त्यामध्ये, म्हणजे गरम मसाले जे आहेत, खडे मसाले, आपले खोबरं वगैरे, आलं लसूण या सगळ्या गोष्टी मिळून ज्या होत्या त्या, तर ते लाल तिखट बनवायचं होतं, म्हणजे चटणी बनवायची होती. आणि ही आहे मिरची, ही मिरची टोटल 10 किलो होती. 10 किलो मिरचीसाठी 10 किलोच मीठ लागतं. आणि त्यानंतर उरलेले मसाले म्हणजे टोटल बघायला गेलं ना तर 35 किलो चटणी जी आहे वजनामध्ये भरलेली होती. आणि ही मिरची मम्मीने सुकत घातली होती, त्याची देठ जे आहेत काढून थोडा वेळ सुकत घातली होती स्लॅबवरती, आणि त्याचा मी इथे व्हिडिओ बनवलेला आहे. आणि इथे आमच्या स्लॅबवरून ना शेजारच्या <laughs> काकींच्या मोगऱ्याची फुलं मी काढून घेत होते. आता इथे जे सगळे मसाले आहेत ते मी भाजायला बसले होते. तुम्ही बघू शकताय खूप मोठी कढई ठेवली होती. ही कढई आहे लोखंडाची आणि माझ्या जन्माच्या आधीपासूनची ही मोठी जी कढई आहे ती आहे. आता यामध्ये मी सुरुवातीला घातलेले आहेत आपले साधे जिरे जे आहेत ते घातलेले आहेत. आणि गॅसची फ्लेम जी आहे हाय टू मीडियम ठेवून सगळे जे आपले खडे मसाले आहेत, गरम मसाले आहेत, आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर हा एक मसाला होता. आता मला मसाल्यांची नावं माहिती नाहीयेत, जे आपले रेग्युलर वापरासाठी असतात तितक्याच मसाल्यांची नावं मला माहिती आहेत. आता इथे हाही जो मसाला होता तर मी तोही भाजून घेतलेला आहे. आता त्यानंतर हे जे सगळे मिक्स मसाले होते, बडीशेप, मोहरी, हिरवी वेलची होती, नाकेश्वर होतं, तर हे सगळे जे आहेत मेथ्या वगैरे हे सुद्धा ड्राय रोस्ट करून घेतलेलं आहे. आणि त्या आराध्या आमच्या आली होती, सगळ्यांनाच माहिती आहे आराध्या नेहमीप्रमाणे, तर ती सुद्धा आली होती. तिचं म्हणजे दीदी मी व्हिडिओ बनवणार, मी व्हिडिओ बनवणार. तर तिला बोलले बरं ठीक आहे बनव, व्यवस्थित पुढून बनव म्हटलं. तर तिने बनवायला घेतला. तर बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने व्हिडिओ तिने बनवला. सगळे म्हणजे तिला व्हिडिओ नीट बनवता आला नाही, ते या पद्धतीने तिने व्हिडिओ बनवला. थोडासा व्हिडिओ हललेला. त्यानंतर दालचीन जी आहे ती सुद्धा मी छान मस्त अशी ड्राय रोस्ट करून घेतली. आता जे सगळे मसाले आहेत ते मी ड्राय रोस्ट करून घेतले. जे काही गरम मसाले होते ते सगळे त्या कढईमध्ये घातले. आणि ही जी कढई आहे माझ्या जन्माच्या आधीची आहे. आता आराध्याचंही चाललं होतं, दीदी माझाही व्हिडिओ बनव, माझाही व्हिडिओ बनव, मीही मसाले कसे भाजते ते दाखव तुझ्या सगळ्या सबस्क्रायबर्सना, असं बोलत होती ती. आता इथे धणे भाजायला मी घेतले होते तर तिची गडबड होती म्हणून तिचाही छोटासा जो व्हिडिओ होता तो बनवला. आणि ही जी लुडबुड असते, मी गेले ना की तिथे ही आलेलीच असते. हिला म्हणजे नको जरी म्हटलं ना तरी सुद्धा करणार, नको जरी म्हटलं तरी सुद्धा करणार. आता इथे हे जे दुसरे मसाले होते ते सुद्धा मी ड्राय रोस्ट करायला घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि व्हिडिओ सॉरी व्हिडिओ नाही तर गॅसची जी फ्लेम आहे ती हाय टू मीडियम ठेवायची आहे. लो फ्लेमवरती फार, कारण ही जी कढई आहे जाडबुडाची आहे. आता इथे तेल मी घेतलेलं आहे. तेल टोटल जे आहे ते माझ्या मते मम्मीने 2 किलो तेल यूज केलेलं आहे. आता तेलामध्ये मी सुरुवातीला टाकलेलं आहे. आता जे खोबरं आहे ते तेलामध्ये मी सुरुवातीला भाजून घेतलेलं आहे आणि अगदी गोल्डन ब्राऊन कलरवरती खोबरं जे आहे ते फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकताय व्यवस्थित असं मी त्याला फ्राय करून घेतलेलं आहे. आणि जे ड्राय रोस्ट करायचे मसाले होते ते ड्राय रोस्टच करून घ्यायचे आणि जे डीप फ्राय करायचे आहेत ते डीप फ्राय करून घ्यायचं, कारण त्याशिवाय जी चटणी आहे व्यवस्थित होत नाही. आणि चटणीला एक वेगळ्या प्रकारचा म्हणजे काय म्हणतात त्याला एक वेगळाच वास येतो आणि लिटरली चटणी बघूनच म्हणजे खायची इच्छा होते. आता त्यानंतर जो लसूण आहे तो सुद्धा मी डीप फ्राय करायला घेतलेला आहे, इथे तुम्ही बघू शकताय. आता लसूण जो आहे तो डीप फ्राय करून झाल्यानंतर लागलीच मी आलं जे होतं ते सुद्धा डीप फ्राय करून घेतलेलं आहे आणि त्याचा फारसा मी कलर चेंज नाही केलेला. त्यानंतर तमालपत्री होती ती सुद्धा मी डीप फ्राय करून घेतलेली आहे, इथे तुम्ही बघू शकताय.
आता सगळे जे मसाले होते, अगदी हळकुंड सुद्धा होतं, जायफळ, हिंग हे सुद्धा जे आहे ते मी डीप फ्राय करून घेतलेलं आहे. आता यानंतर मी तेलामध्ये कढीपत्ता घातला होता, तो सुद्धा डीप फ्राय अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा होता. आणि कढीपत्ता तळून झाल्यानंतर मम्मीने थोडंसं तेल कमी पडत होतं, त्यामुळे आणखीन थोडंसं तेल जे होतं यामध्ये ऍड केलं, पुढे व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला. आणि त्यानंतर जो कांदा आहे तो मी फ्राय करायला घेतला आणि कांदा सुद्धा कुरकुरीत होईपर्यंत डीप फ्राय करून घ्यायचा. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हा टोटल 5 किलो कांदा आहे. आणि कांदा सुकवून ज्या वेळेला तुम्ही डीप फ्राय करताय ना, पटकन अगदी म्हणजे 5 सेकंदात, कारण त्यामधलं पाणी जे आहे ते उडून गेलेलं असतं. आणि कांदा या पद्धतीने डीप फ्राय करून एका पातेल्यामध्ये मी काढून घेतला आणि ही आहे फायनल चटणी. आता मी इकडे सासरे आले होते, मी माझ्या भावाला बोलले की व्हिडिओ करून पाठव, मला युट्यूबवरती अपलोड करायचं होतं. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.